आमची मूर्ती आहे गणपतीची आणि आम्ही आता पूजा करतोय. आम्ही सर्व आलेलो आहोत फॅमिली मेंबर्स. इथे नीलम पूजा करते देवाची.
हे पण ठेव ना.
काकी सांगते तिला पूजा कशी करायची.
पाच जण.
गणपती बाप्पा मोरया. छान छान मूर्ती आहेत गणपतीच्या. वंश कला केंद्र खारमध्ये. जाऊन तिकडे थांबा. मोरया. इथे यांची मस्ती बघा बघा, मामा बरोबर मस्ती करतायत.
राज मामा आहे. राज मामा आहे. तुम्ही दोघे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा. आता आमचे गणपती बाप्पा विराजमान होतील आणि उद्या सकाळी गणपती बाप्पा मंगल मूर्ती बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा.
योशी मंगलमूर्ती दर्शन माते माना काऊ जय देव गणपती रातीस गौरी कुंभरा चंदनाची उटी कुंकुम केशर हिरे जडित मुकुट शोभतो भरा रुंजुन तीन पुरे चरणी घागरिया जय देव जय.
अरे लय सतवते ना म्हणून त्या पाठवलं तो त्याला मोदकच करायचा होता.
इथे आत्या आले, पप्पांची बहीण, पाया पडायला. इथे मामी मामी
त्याला मोदकच पाहिजे होता.
मामी आले.
सकाळी आलेला.
आणि हा आमचा छोटा भाऊ लय उंच आहे पण. काय देऊ तुला? आला भांडखोर आला, हा आगरी पाड्याचा डॉन आला आमचा.
बायला बनायचं आला काय बोलतो?
कोण तो कोण तो
पोरं बघ कशी खेळतात.
कॉमेडी मॅन आलाय.
पाहिला बनायचं ह्याच्यावर.
तो गप्पच असत.
अरे पडली, कशी पडली?
कोणी फोडलं? में आपका क्या कहना है? हसायला येते, खूप हसायला येते.
हे दादा, सुरी घे दादा.
सगळे आलेले आहेत फॅमिली मेंबर. इथे आकाश पण आलेला आहे. बेबी बर्थडे आकाश आलेला आहे. नमस्कार.
उलटी फिर, उलटी फिर, उलटी फिर, उलटी फिर.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी माता.
करा तुझ गौरी कुमरा.
ऍक्च्युली इकडे जागा नाही भेटत रे. गणपती बाप्पा
मोरया.
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा एक दोन तीन चार,
मोरया. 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 दोन तीन चार. गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा एक दोन तीन चार.
मोरया. मोरया. बाप्पा बाप्पा मोरया. मोरया. गणपतीचा जय जयकार. बाप्पा बाप्पा.
गणपती बाप्पा. एक दोन तीन चार. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया. बाप्पा बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. एक दोन तीन चार. गणपतीचा जय जयकार. एक दोन तीन चार. गणपतीचा जय बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया. बाप्पा बाप्पा मोरया. गणपती बाप्पा.
इकडे तिकडे चोहीकडे
गणपती चालले
गणपती बाप्पा
गारे गार.
मोरया.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
अंटे तुला थंडी वाजत होती ना, मग काय आली? हा अंटे.
आरामात आरामात आरामात.
गणपती चाले आई इकडे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा. अरे आम्ही पाण्यात आहे ना, लवकर करा. अरे आवाज.